काय करायले हो? काय करायले?
काय नाही, पोते पाहायलो. पोते आहेत का हो?
कशाला पाहिजे तो पोते?
कशाला नाही, तूर काढायची आपली आज. अहो कुठे आहेत हो पोते? कुठले सांग ना.
अहो, असले तर देईल ना, नसल्यावर कुठून देऊ?
सोयाबीनचे एवढे मोठे पोते होते, काय केले तो? एवढे 35-30 पोते होते ना.
कुठे पाणी आलं हे ते पाय पुसायले आथरले म्या, मग त्या उम्यान नेलते दोन चार.
मग बाकीचे मग काय झाले व?
ते घरात ठेवत टाका घुशी आलता ते पोतेवाला देऊन टाकले तिले. रिकामी पोते काय काम असते त्याचं?
अरे 10-15 पोते पाहिजे असेल ना घडूशी खाली कुठं पाय ना, वाड्या मागं पाय ना, कुठं पाय ना, घरात कुठं असतील तर पाय, 15 पोते पाय. दाबण सुतळ्या असतील ना घरी का ते पण नाही तर? दाबण सुतळी असेल ना घरात का ती दिली त्या पोत्यावाल्याली?
काय बाबा तुमची नवाळीची एवढ्या मोठा गळा टाका सुतई ते दिसते का बरं? आणा ना दुकानातून 10-20 रुपये खर्च करा ना, तेवढ्यासाठी काय लगे 20 रुपयाची सुतई नाही.
वक्ता सुई नाही दिसत, दाबण नाही दिसत, काही नाही दिसत. 2 महिने झाले ते माझे शर्ट पडेल आहेत तीन, त्याच्यासाठी तू 10 मिनिटाचा टाइम नाही आता. काय म्हणा तुला आता गुंडी लावायसाठी?
लावतो लावतो म्हणतो, आता गुंडी नाही सापडत तर सुई नाही सापडत, काय करावं आता?
एक बाई वर राहते, एक बाई खाली राहते. लाव ना बाई, तीन शर्ट माई चालले वाया. बरं झालं माई पॅन्ट नाही तशी नकर किलपान हुका लावायची पाय येत होती मायावर, कडदुरा बांधागत होता. मग काय 10-15 पोते पाय असतील तर घरात, मला तर वाटते 10-15 सापडतील घरात. पाय पाय जरा, पण झांबल झुंबल कर जरा. 10 मिनिटं गुंड्या लावाय टाइम नाही तुझ्याकडे म्हणल्यावर झांबल झुंबल कर जराशी. पोते समजा एक दोन टोपले आणि एक डाल पाहून ठेव बरं मी. लवकर दे लवकर.
थांबा बाबा, ते सापडले ते देतो लवकर, थांबा.
ट्रॅक्टरवाल्याला भेटून येतो बा, थांब. दे लवकर लवकर काढून दे, काय काय लागते ते काढून दे बरं वावरातलं सामान.
हो थांबा, देतो, थांबा थांबा.
मग इकडे जाण इकडे जाण कट्टे.
हो आणते, थांबा. दोन चार पोते आहेत आणि टोपले आहेत, जा घेऊन.
त्या पोत्यातलं एक तरी धड आहे का व? एक तर फाटकं आहे, दोन सुद्धा आहे फक्त. त्यात काय होणार आहे आता? इकत आणतील काय? इकत आणायची पाळी आणतो तू. बाहेरचं काम तसं राहते. बांधून घेऊन ठुले बरं म्या इकले तो पोते. काय सुदे होते बरं, काहीच नव्हतं झालं, आता ते इकले. काय काय बाया भाकरीचा पालव पण नाही हरू दे, तू तर सगळंच बापा काय करावं काय कर. काय काय बायाचा जीव थैलीतले राहते, पण थैली 1000 रुपये सामान घेतात पण थैली वापस मागतात. तू तर असं आहे, थैली देतं आणि सामान देतं. टोपलं टोपलं तर सुद्धा द्यागत होता, आता गज्जन बघून हे दिले तो. काय काय तिथं काय स्वयंपाक आहे का? एकाने टोपलं देणं हे काय बघून काय दिलं का? स्वयंपाक तो राह तिथं. प्लॅस्टिकचा टप काय दिला एवढा मोठा, काय कामाचा आहे ते? काही पण देत राहत. ते टोपलं तुरीन भरलं तर उचलते का ते माणसाला? चार माणसाला नाही उचल, तू काय द्यायली काय? उचल खाचल होते का आता?
पहिले टोपले आणा, गिलास आणा, बकेट आणा आधी. हो मग सांगा. माठावर तांब्याचं नाही घरात एवढं सांगायले ते. माठावर गिलास तर नाही धुवायले सांगायले. आणा बरं एखाद्या दिवशी जाऊन वाशिमले.
काय तू हा गिलास ते पडला आता? आता तुला आजच चेवा लागे गिलास. अशा धामधुमीत मागायली का तू गिलास आणि गिलास?
आपल्या घरी असेच येतं, पहा ना कोणाच्या घरी असतील तर.
मी येतो ट्रॅक्टरवाल्याला भेटून, तू भाजी भाकर बांधून ठेवतो आणि त्या उम्याची बांधून ठेवतो माझ्यासोबत. मला लागल ना चांगलं वावरात जरासं तेव्हा रन्नाव देते नाही पवायन गिवाय चाललं म्हणे ते.
काल तर त्याच्या बुड्यानं लयच, मी हरभरा आणायला गेलती काल, लयच हाणलं ना त्याला बुड्यानं, त्याच्या बुड्यानं लयच हाणलं त्याले.
म्हणून जरासं रण लावलं ते, आता त्याला वावराकडे नेतो जरासं. लवकर कर स्वयंपाक गिसपाक, बेसन गिसन कर, काय कोड्यास करून टाक.
एक दोन पोळी होते का? त्या उम्याला लागतात दोन चार पोळ्या, तुम्हाला लागतील पाच सहा, 10-12 पोळ्या करून देऊ का?
दे, 10-12 पोळ्या करून दे, एखादी लागली शिल्लक तर शिल्लक होईल.
देतो मग, जा तुम्ही आधी ट्रॅक्टर वाल्या भेटून या. त्या वावरात येणार नाही, दुसऱ्या चाट मारायला, चाट मारतील तुम्हाला घरी. हा, लवकर जा.
असं खाल्लेलं काढावं नाही, ते लागते ते खाऊ द्याव. कोणाला काय लगे एवढं नाही ते काय, ते खायचं ते खाते का पोट्याच्या पोळ्याला थोडं खाणार आहे ते.
पोटाच्या पोट्याला नाही खाते मला माहिती आहे, पण 10-12 पोळ्या थाबाकतील ना मला. ते नाव काढलं ते ओम्या आला तिकडून, थांबा.
ए ओम्या, आपल्याला तूर काढायची जराशी, टोपले गिले धरू लागाय, चाल बरं आपल्यासोबत वावरात चाल. तरी घरी काय करतं गावात हिंडल्यापेक्षा, दिवसा पवा गेल्यापेक्षा चाल वावरात चाल. इकडे पांगरं पण वावरात चालणार आहे आज, ट्रॅक्टरवर येणार आहे. चाल चाल, तू पण चाल. चाल मग कर तयारी लवकर.
न्यारी गिरी तर करू द्या का, तसंच वावरात जाता दिवसा पण वावरात, संध्याकाळी वावरात.
हो, आपण तसं थोडं जायचं, न्यारी वावरात नेऊ ना आपण, वावरात घेऊ ना. ओम, तू दुकानात जाय बरं, सुतया पोते दाबण आण बरं. आणि त्यानं काय म्हणलं, पैसे घ्यायचे तर तुरी इकल्यावर देतो म्हणा. देते ते देते, जाय.
काय हो तुमचं उदार राहते, नगदी करत जा कवा तरी, नगदी व्यवहार असला पाहिजे. लोक कसे उधार असल्यावर का नाही अर्धा घंटा थांबवते, थैली ठेवा आणि हे करा आणि दमकं करा. नगदी आणत जावा बाप्पा, नगदी आणत जाणं. ते लोक कसे सतवतात मग.
आपलं काय पगारदार वाणी नाही ना, आपण शेतकरी हो ना, कास्तकार हो ना आपण. आपलं तसं राहत असते काम. आपलं काम असं राहते, मागचं द्या पुढचं आणा, मागचं द्या पुढचं आणा, असं काम राहते आपलं.
दाबनन सुतईन पोते डबल, अजून काय?
जरा काळजी, लवकर येतो, आपल्या लवकर जायचं वावरात काढायला. पोते घेतल्यावर सटकन निघून येतो, नगर गप्पा मारत बसशील कोणाला तिकडे.
आलो, गेलो की आलो, 5 मिनिटात येतो, थांबा.
तुम्ही आपली तुरीची गंजी काढायची बरं आज. जाऊ नको कुठं कोणत्या गावले, तुला जुमड्या गिमड्याला बातच जातं भाऊ.
आपलं नगद आहे हो, नगद आहे आता कारभार, आपण उधार गिधार ठेवत नाही.
अरे देतो ना, तूर इकल्यावर देतो पैसे, तूर इकल्यावरच घेणार तू.
जुमड्या नगद आहे म्हणून म्हणायलो.
गावातले ऐकतेत का तुले? तू चाल आपल्या इकडे चाल.
तसं म्हणता का नाही? बरं बरं, जाऊ मग जाऊ. मी लेकरं इकडे पाहतो काढायसाठी, मग जाऊ.
हो पाय मग लेकरं गिकरं पाय. अहो ते ओम्या आलाच नाही काय हो? किती वाढूस गेलं, 5 मिनिटात येतो म्हणे ना ते.
आलंच ना, येतो म्हणते, 5 मिनिटात आलोच म्हणते. पण शांताराम भाऊन कट्टे सांगितले रे.
सांगितले रे, किती सांगितले?
म्हणले 20-20 कट्टे.
अरे म्हणलं पैशाचं कसं आहे पैसे?
अरे ते म्हणजे तूर विकल्यावर देऊन टाकतो म्हणे, आपलं कसं उलट सलट राहिले म्हणे.
बर बर, ते जाय खालचे घेऊन जाय, 15 पोते आहेत ते, 20 नाही तर 15 घेतात.
बर बर, जातो मी. येतो रे मग, येतो. इथे मी हल्ल्यावर यायला का तू?
यायलो एरी, दुपारून पानपट्टी बंद करा ते, यायलो यायलो, हल्ल्यावर यायलो.
आणले हो कट्टे आणले.
एवढा टाइम राहत असते का? लवकर यायचं ना जरा, 5 मिनिटात येतो मला, आलाच नाही.
आलोच ना, काय दम नाही धीर नाही, जरा थांबा ना, यायलोच होतो ना.
जे ठुई ना खाली का डोक्यावर राहू देत?
राहिलो ना जरा दम.
लवकर ये, तडवं गिडवं घे, चाल वावरात लवकर. ते तर चाललं होतं जुमड्यावर, मी आज आणलं इकडे त्याला धरून, नगर चाललं होतं जुमड्या.
अरे येतात का नाही शांताराम भाऊन ते? आपले गडी कुठे गेले ते येतात का नाही? मला वाटते एक खेप तर आपणच लावून द्या एकदा ते, लवकर तरी येतील. डबल गंजी काढायला जायचं आपल्याला आता. हो, पाहुण्या कुठे आहेस?
घरी हो, शिदुरी बांधायलो, आलोच आलोच, थांब जरासा. शिदुरी बांधायलो, माझ्या आईच्या पोळ्याच राहिल्या करायच्या. शिदुरी बांधली की आलोच लगेच तिकडे, मंदिरापाशीच होतो. ये लवकर, आपल्या भुंगाची पाटलाची सुडी काढायला जायचं आपल्याला आज. चल, नंतर आमची होऊन ती पण काढायला जायचं आपल्याला. चाल लवकर रे. ज्ञानाले उम्याला आवाज देतो, देतो आवाज सगळ्याले. ज्ञानाले उम्याला देतो, तिघ जण. हो, देतो देतो, आवाज देतो, सगळ्याला देतो. आला का तू, आला का? हो हो, आलो. ज्ञानाने दे. यायले यायले, मागून यायले, थांब, हा यायले. शांताराम भाऊले बोलवा जाग तिकडे. अरे आले आले ते. चला ना शांताराम भाऊ, लवकर, उशीर करायले. चला ना लवकर, काढा जाय दुसरीकडे.
ते तर टाकू दे बाबा, तू दुपारीच ये, थांब ना जरासा.
अरे थांबा, चला चला चला, लवकर बसा बरं. अ थांबे, ज्ञान्या राहिला यायचं, ज्ञान्या राहिला.
आले सगळे जण, चला चला बरं, चला. ए प्रथमेश, काढ ट्रॅक्टर, चाल.
चला रे, चला चला बरं. गंजी गिंजी तर उघडा करत होती, वलसर हे आतनी कसं बूट लागलं, खाल्लं गेलं तर काय व्हायचं? दरवर्षी असंच राहते हो शांताराम भाऊ. काय आहे? तूर हे जाळी आता बूट राहते ती जाड, आता निघते का बरं ती? काय शांताराम भाऊ?
ते भारीचं वावर आहे ना, म्हणून ते कसं तूर जरा भारी येते भारीच्या वावरात, म्हणून तसं. आता तू काय कर, ट्रॅक्टर गिक्टर लाव, आम्ही तर वाटून घेतो. भाव गी बराबर लावतो ना, कर 5-50 शिल्लक नको लावू. लोक आपल्या घरगुती काम आहे, जरा बराबर लावतो आपल्यासोबत हा.
सगळे तसेच म्हणतात, भाव गी बराबर लावतो मी, तुम्ही नका ताण घेऊ. काय पुरणारी ट्रॅक्टरवाले, आमच्या खिस्ता निघायला पाहिजे बराबर. हं? इकडे डिझेल वाढलं का तेच पोतं धरून राव काय, जरा वाढवा ना आम्हाला पण, आमचं पुरलं पाहिजे ना आम्हाला. डिझेल किती वाढलं तुम्हाला माहित नाही का? 93 रुपये लिटर डिझेल आहे, काय पुरणार आहे आम्हाला?
तुला माहित नाही का बुवा, आपण तुला तुझ्याशिवाय कोणाला देतो का? सोयाबीन असो, तूर असो, काही असो, तुझ्याशिवाय देतो का आम्ही कोणाले? आता तिकडून किती आले राजस्थानवाले, आता आपण त्याला देतो का बरं? नाही. मग नकर आपल्याला द्या वाटते ना त्याले पण, नकर तुलेच देतो ना. हा, नाही बुवा, आम्ही म्हणलं त्याले घरचं समजतो आम्ही ट्रॅक्टर आता.
हो, सगळी गोष्ट बराबर आहे. ते दाळे गिळे लावा आता, तडो गिरवा आठा जरा असं लावतो आता ट्रॅक्टर. इथं घालता काय सगळा दिवस? बोलवा लवकर.
अ लेकरं, करा चालू आता, करा लवकर, दन दन चालू राहू द्या आता, जोर राहू द्या आता चालू.
हो, करतो चालू, चला. तुमचं बोलणं जात नाही तर आम्ही काय करावं?
सर्व नाही आथरलं काय नाही आथरलं, नुसतं उदडे घ्यायचे लोक ते लवकर लग लग येता तुम्ही. आता काय झालं तुम्हाला यायला? लवकर यायचं ना. काम करायचे लोक ते लय जीवावर येते तुमच्या. लवकर करायचं ना, लवकर फटाफट चाल द्यायचं ना रट्टा.
अ बा, करायला बा जरा दम धीर, लय धमक्यात द्यायला तुम्ही हो. पाणी गिनी प्यायला लागत नाही का? एक एक झालं की झालं सुरू. मग आता कोण नाही काढल्याशिवाय, गंजी काढल्याशिवाय थोडं थांबायचं आपल्याला. लवकर काढून घेऊ, आपल्याला डबल जायचं म्हणते, परतमे जायचं म्हणते दुसरीकडे कोणत्या तरी वावरात जायचं म्हणते.
अर्धे कामं तर मालकाला करावं लागते, तर उधाडेवाले काय करतात, नुसते येतात आणि सोडतात मोकळे. घ्या घ्या लवकर घ्या, लवकर घ्या, बोलवा त्या लेकराला बोलवा लवकर, चला लवकर. ए उम्या, पोते किती किती आणले मग?
15च पोते होते त्या पाहुण्याच्या पानपोते, ते वरीचे पाहुण्या विचारा न करते.
15च होते म्हणलं, 15च होते. जरा शिजले माल गिल ठूत जा ना जरासा जास्त, पोते किती जास्त ठेवायचे जरा. लोक नेतात तर काय हे आता त्याच्यासाठी ठूत ना तुम्ही.
झाले, 100 आणले होते, झाले, सगळेच झाले.
काय म्हणतं 100 आणले होते? दामन सुद्धा आणल्या का नाही का? ते पण भुलला.
आणल्या बापू, आणल्या आणल्या.
अ बरं, तुम्ही टाली घेऊन ये लवकर, जाय घरी.
हो, जातो, थांबा.
चला रे लेकरं, चला बरं लवकर चला, आपल्याला उशीर होते अजून. चला, माल गेल भरला, सगळं झालं. 2 एकरात मस्त झाले ना शांताराम भाऊ, 15 पोते झाले न, मस्त झाले ना, काय घेता अजून? तिकडं मालेगाव तिकडं काहीच नाही झालं, आपल्याला लय मस्त झाले रे बुवा, आपल्याला लय मस्त झाले, भारीचं वावर होतं ना आपलं.
तुम्हाला लय मस्त झाले हो, लय मस्त झाले शांताराम भाऊ.
हा, बसा ट्रॅक्टरात बसा.
बसा रे बसा, नेण्या पाहुण्या बसा लवकर. बाकी शांताराम भाऊले एक नंबर झाले बरं, बाकी एक नंबर.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा.
आपले व्हिडिओ लय जण पाहिला, सबस्क्राईब नाही करायले. व्हिडिओ लय जण पाहिले, सबस्क्राईब करा.
जास्तीत जास्त शेअर करा रे बुवा, लवकर आपलं नाव वरी घाला Atkali takatakचं.